ते डॉक्टर आम्हाला का ते आणला त्याला वर बोलव ते डॉक्टर जाऊन देऊ नका त्यांना इकडं बोलवा <च्चाँगी> त्यांनीच सांगितलं आमच्या आम्हाला आम त्यांनी आम्हाला असं सांगितलं त्यांच्या त्यांच्यात ते म्हणले हे यार ती हिंदी बोलत होती ती पोरगी इथे बसलेली ते म्हणत होती हे बसाना दुसरं बघावं दुस, दुसरं बघावं म्हणती तर दुसरं पगारचं तर आमचं जवळ होतं आमचं डॉक्टरजवळ मिळवून अजिबात नाही तुम्ही नाही काही चला तुमजवळ जवळजवळ वस्तू व्यवस्थित नाही ती दुसरं मागत होती आम्ही नाही असले लाभ लोक आहेत ना यांच्यामुळे ह्या मुंबईचं महाराष्ट्राचा वाटोळ व्हायला लागला इतके मूर्ख आहेत नाही फुकट पगार खातेत फुकट पगार खाते हे इला तर सस्पेंड करायला पाहिजे आल्या एवढे बी प्रकाश आंबेडकर साहेब तुम्हाला जाहीर सांगतो आम्ही हे जेवढे आत्ता ना हे पुढे सस्पेंड करा बाबा तुम्ही मला मशीन लावलं त्या त्यात हवा भरली नाही तर तुम्ही काय सांगितलं हे योग्य नाही दुसरं घ्या म्हणले का नाही म्हणले का नाही अरे तुम्ही म्हणला तर त्यांच्याकडे काय बघता म्हणले का नाही अरे बाबा साधा प्रश्न आहे तुम्ही जर देव येत डॉक्टर कोण आहे देवे बरोबर ना तर देवाने खोटं का बोलायचं तुम्ही ते मला बसील बसिल्याच्या नंतर त्याला चिरकळीवरून तुमच्या वासात काय म्हणत असते ना त्याला आमच्या खेड्यात त्याला चिरकळी म्हणते ती अशी दाबून बसली तुम्ही गारे माकडाव अशी दाबून बशील तुम्ही त्याच्यात हवा भरली तर ते बसा ना कारण तुम्हाला तिथं दा बीपी दाखवेना ते तुमच्या मशामधून का इथं व्यवस्थित त्याग झालं नाही ते म्हणून मग तुम्ही म्हणले दुसरा आणावं लागल अरे बाबा मशन चालू मी भी थे थे हो ला ला ला। ना मी बी म्हणतो ना आई पण इथं ते हवा हो भरली हे बसना तर निष्ठाला लागलं तर त्यावेळेस त्या मॅडम म्हणले हे आपल्याला दुसरा आणावं लागल नाही अरे मी म्हणतो मशन चालू आहे तुम्ही जे इथं बसवलं पट्टा त्या पट्ट्याला असं खोसले होतं इकडून दोनदा हवा भरली तुम्ही दोनदा पॅक केलं त्या मॅडमने दोनदा केलं तरी ते निघलं मग इकडे रिझल्ट दाखवेना ना कि पी। ते सांगतो मी ना मी मी सुद्धा मग ते तुम्ही म्हणल दुसरा आणा मी शब्द काढा मी शब्द काढला का मग निडायला कस काय म्हणलं तुम्ही याला मी म्हणलं दुसरा आणा दुसरा पाहिजे मी म्हणलंच नाही तुम्हीच तुला आमचं घेतलं आमचं घेतल्यावर मी म्हणलं नको आम्हाला तुम्ही तुमचा उद्योग बघा बस एवढंच आता तुमचं आमचं काही नाही दुसरं झालं ओके तेवढंच बांधायला आमचं खरं खोटं केलं याच्या समोर बाकी काय नाही